नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या विक्रम बाटवाल व्लॉगमध्ये. आणि खूप दिवसानंतर मी व्लॉग करतो आहे, काही कारणास्तव, कारण तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे देखील आणि इतर कामे देखील असतात आपल्याला, त्यामुळे आपल्याला व्लॉग करता नाही आले. आणि आज मी पुन्हा सुरुवात करणार आहे. तर आता सकाळचे 11 वाजलेले आहे आणि मी जाणार आहे CSTला याकरता, कारण आपल्याला वायरलेस माईक घ्यायचा आहे, कारण यूट्यूब शूटसाठी बाहेर पडताना भरपूर नॉईजचा आवाज आपल्याला येत असतो, गाड्यांचा वगैरे. तर त्यासाठी माईक घेणार आहे. माईक आपण पहिला घेतला होता, पण तो चायना होता आणि 500-600 रुपये I think हा मी माईक घेतला होता. तर तो काही महिनेच चालला, त्याच्यानंतर तो बंद पडला. त्याकरता मी आता CSTला जाणार आहे आणि CSTला कुठे जाणार आहे, कुठल्या ठिकाणी जाणार आहे आणि आपण कुठला माईक घेणार आहे हे संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. थोड्याच वेळामध्ये आता निघणार आहे, तर चला. तर स्कायवॉकवरती आता आपण आहे कल्याणच्या आणि थोड्याच वेळामध्ये आपली AC local येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण कल्याणवरून CST ticket काढलेली आहे आणि AC local काढलेली आहे. तर AC लोकलची प्राईस बघ किती, 105 रुपये आहे. सिंगल आहे. रिटर्न आपण काढलेली नाही, रिटर्न आपण नॉर्मल लोकलमध्ये येणार आहे. जाताना फक्त आपण AC लोकलमधून जाणार आणि फर्स्ट टाईम आपला हा प्रवास आहे AC लोकलमधून. तर मित्रांनो, का दादर AC लागलेली आहे 11:22ची बघा जलद. तर या ट्रेनने आपण प्रवास करणार आणि गर्दी बघा.
11:25 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर येत आहे. याला 222 up Nizamuddin Mumbai Rajdhani Express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आ रही है. 2222 up Nizamuddin Mumbai Rajdhani Express is arriving shortly on platform number 6.
बंद आहे, बंद आहे. तर आता आपण AC train पकडतोय बघा मित्रांनो जस्ट. आणि आतमध्ये बघा असं काय आहे.
तर आपण मित्रांनो पोचलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आणि तुम्ही स्टेशन बघू शकता. आणि आपल्याला लेफ्ट साईडला न जाता आपल्याला राईट साईडला जायचं आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे हे तिकीट घर आहे. आणि इथून आपल्याला सरळ आता जायचं आहे. तर इकडून देखील तुम्ही खाली जाऊ शकता, अंडरग्राऊंड आहे रोड क्रॉस करण्यासाठी. हे बघा, इथून देखील तुम्ही जाऊ शकता त्या बाजूला आणि इथून देखील तुम्ही सरळ जाऊ शकता. तर आपण इथून चालत जाऊया सरळ आणि रस्ता क्रॉस करूया त्या बाजूला. आणि हे आहे बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालय.
जास्त डोकं चालवते लोक.
तर इथून जायचं आहे आपल्याला सरळ आणि रोड क्रॉस करायचा आहे. तर रोड क्रॉस केल्यानंतर आपल्याला Bora Bazar बघायला मिळेल. इथे बघा सिग्नल लागलेला आहे रोड क्रॉस करण्यासाठी. तर आपल्याला हा आपण रोड क्रॉस केलेला आहे आणि इथे टॅक्सी वगैरे पण लागलेले आहे, पण ते गेटवे ऑफ इंडिया वगैरे तिकडे जाण्यासाठी आहे. आपल्याला इथेच बघा, हे समोरच आहे गल्ली, ते आहे बोरा बाजारची. आणि तिथं सर्व आपल्याला जे यूट्यूबसाठी किंवा शूट वगैरे करण्यासाठी कॅमेरे वगैरे सर्व तुम्हाला या बाजारामध्ये भेटेल.
तर इथे बघा डॉक्टर DN road fort ही गल्ली आहे. आणि मित्रांनो Bora Bazar स्ट्रीट रोड आहे आणि इथून आपल्याला सांगितलं फर्स्ट राईट, दोन बिल्डिंग सोडून. बघूया आपण. तर इथे बघा सगळं तुम्हाला इथे ॲक्सेसरीज दिसतील, ऑल ॲक्सेसरीज आहे बघा सर्व, गोप्रो वगैरे. आणि आपल्याला जायचं आहे B&M, हे मुंबईचं खूप फेमस आहे, सेकंड फ्लोअरला. तर इकडून देखील रोड आहे आणि आपण आता आलो ते इकडून आलो. तर B&Mमध्ये बघा वरती आहे, सेकंड फ्लोअरला आहे आणि खूप फेमस आहे, खूप फेमस आहे मित्रांनो. मुंबईमधून भरपूर महाराष्ट्रातून ठिकठिकाणी इथे ॲक्सेसरीज घेण्यासाठी येत असतात. तर बघूया आपण. आणि असं काय चढण्यासाठी दादर आहे आणि इथं छोटीशी गल्ली आहे आणि त्या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर इथे बघा तुम्हाला सर्व ॲक्सेसरीज दिसतील, कॅमेरा आहे आणि यूट्यूबसाठी लागणारे गोप्रो कॅमेरे वगैरे सर्व तुम्हाला इथं भेटेल. माईक पण आहे. तर आपण माईक घेण्यासाठी इथं आलेलो आहे स्पेशल. तर भाऊ माईक दाखवा ना जरा. तर इथे बघा तुम्ही बघू शकता बोयाचं आहे आणि इथे सिम्पेक्सचं आहे, वायरलेस मायक्रोफोन आहे. बोयाचं काय प्राईस आहे याची?
2500.
2500 आणि याची सिम्पेक्सची 1200.
तो 1200, 1200.
ओके. आणि अजून दाखव ना.
सेम ही परफॉर्मन्स है.
12,500.
किती?
12,500.
12.5 ना आपल्याला 3च्या आसपास पाहिले.
हे चांगलं आहे ना, बोया घ्या ना.
बोया याच्यामध्ये किती वन आहे का फक्त?
सिंगल आहे.
सिंगलच आहे ना?
डबलचा 3.5.
आणि हा गोडॉक्स
तो 9,000.
हां 9 आहे.
9.
तर गोडॉक्सचा 9 आहे बघा. आणि हा एक बोया आहे, हा डबल आहे, म्हणजे दोन माईक आणि एक रिसिव्हर.
एक रिसिवर, दोन ट्रान्समिटर.
रिसिव्हर आहे एक. याची काय प्राईस आहे?
3,500.
3,500.
डबलचा आहे. हे कॅमेरावाले.
ओके, 3,500. हे 3,500.
हा 15,000.
तर हा एक बोया आहे मित्रांनो आणि हा 15,000चा आहे, 3 in 1 wireless microphone. आणि हा एक आहे, याची काय प्राईस आहे?
तो 2,800 पर्यंत.
2,800.
आणि केसवाला आहे ना तो, फक्त चार्जिंगचा केस.
अच्छा, पण याची काय मित्रांनो, याची काय वॉरंटी वगैरे काय नाही, पण तशी बोयाची वॉरंटी आहे, 1 वर्षासाठी आहे.
वॉरंटी नाही, वॉरंटी ह्याच्यात आहे.
आणि अजून हा बोया तर ब्रँडच येतो एक.
आणि क्वालिटी बेटर ह्याची बेस्ट आहे.
आणि दुसरा अजून कुठला आहे?
मग कॅमेऱ्याचे मोठेवाले जे दाखवले ना तुम्हाला, ते तेवढंच आहे, बाकी काही नाही.
अच्छा, ते डायरेक्ट म्हणजे 12,000 तेच. ओके,
मोबाईलला लोक ते बोया वगैरेच घेतात.
अच्छा.
एवढं कोण 12-15 हजार रुपये कोण घालत नाही.
आणि समजा एखाद्याला यूट्यूबची जर सुरुवात करायची असेल तर कसं म्हणजे हां,
लाईट घ्यावी लागेल, पोर्टेबल LED light आपके पास कितने में आएगा?
कितने में आएगा?
अच्छा.
2200 पर्यंत
आणि गोप्रो जर समजा आपल्याला घ्यायचा असेल तर गोप्रोचे काय प्राईज आहे?
गोप्रो कमीत कमी 25,000 त्याच्या.
25,000पासून सुरुवात आहे. ओके. आणि माईक पण मित्रांनो तुम्हाला इथं 500पासून ना?
यूज़ होगा मुझे पता है, इसलिए मिलेगा।
1200.
नाही, कमीत कमी जे समजा आपल्याला नॉर्मली आता यूट्यूबला आपल्याला सुरुवात करायची आहे 800पासून आहे.
कमीत 800, वायरवाला 800, वायरवाला 800 पासून, वायरलेस नाही, वायर 800 पासून,
अच्छा, म्हणजे ज्याला वायर आहे ते 800पासून सुरुवात आहे. बघा, हे बोयाचीच आहे यांच्याकडे जास्त करून, कारण
800 पासून वायरचा येतो.
वो मेरे को इसके लिए काम था कि वो बाहर आउटडोर के लिए भी यूज़ होगा, उसका ये
ब्रँड आहे. तर याची काय प्राईज आहे?
हा 800,
800. तर बघा, हा 800 आहे. आणि वायरलेस जर तुम्ही घ्यायला जाल तर 1200, 2000, 2500 असे, म्हणजे
1200चा आहे, 2500. क्वालिटी पाहिजे तर चांगलं आहे, म्हणजे चांगलं पाहिजे तर बोया बेस्टच आहे, बाकी
क्वालिटी क्वालिटी चांगलीच आहे ना? ओके.
बैटरी के साथ दिखा रहा है,
आणि स्टँड वगैरे जर समजा आपल्याला घ्यायचं असेल तर gimbal अच्छा, 8,000पासून सुरुवात आहे का?
गिम्बल स्टँड 8000 पर्यंत, 8000 कमीत कमी 6000, पुढे DJ 8000.
DJIचं DJI. अच्छा, DJIचं बघा 8,000पासून सुरुवात आहे.
बैटरी अलग से लेनी पड़ेगी।
दाखवतो का एक जरा सॅम्पल?
पॅक आहे.
चार्जर तो उसका चार्जर तो आएगा ना उसके साथ ही, ठीक है, उसके साथ ही तो दे रहे हैं।
तर हे आहे बघा, DJIचं आहे. काय याची काय प्राईस आहे?
तो कैमरे के चार्जर से नहीं होता,
किती?
8 मॅग्नेट वगैरे आहे ना.
8,000. ओके,
उसका बैटरी और चार्जर कितने का आएगा अलग से
8,000.
थांब, मी जरा भेटतो जरा. <laughs> तर हे आपल्या यांच्यासाठी खास मी कल्याणवरून आलेलो आहे आणि खूप फेमस आहे आपल्या महाराष्ट्रातून म्हणलं तरी हे यूट्यूबसाठी वगैरे लांबून लांबून येतं तुमच्या इथे ॲक्सेसरीज वगैरे घ्यायला.
युट्यूबर.
तर कसं काय म्हणजे काय या समजा यूट्यूबला एखाद्या समजा तरुणाला आपल्याला सुरुवात करायची यूट्यूबसाठी, तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगशाल?
काय घेतलं तर तुम्ही माईक घेतला कोणाला?
माईक, आता माईक घ्यायला चाललो जस्ट <laughs> तुमच्याकडे चाललो आहे मी.
वो बेटर ऑप्शन रहेगा स्टार्टिंग का, आवाज़ अच्छी आएगी.
हां हां अच्छा.
फिर बाकी कंटेंट तो रहेगा.
तर सर्वात बेस्ट जर आपल्याला माईक घ्यायचा कमी किमतीतला तर?
हाँ, सिम्पेक्स का है, अच्छा है, वो भाई दिखा देगा, करण भाई आप.
अच्छा, ओके. आणि त्यानंतर आपल्याला अजून कुठल्या ॲक्सेसरीज आपल्याला यूज करावं लागेल?
Lights, tripods, gimbal and camera starting
light आहे, okay, camera, okay. तर बघा गोप्रो वगैरे पण आहे आणि कॅमेरा पण आहे.
दिखा दे.
हां, दाखव ना. तर हे सरांसाठी खास मी कल्याणवरून भेटायला आलेलो आहे. <laughs> तुमचे व्हिडिओ खूप बघतो मी. हां.
ये सबसे लेटेस्ट है.
अच्छा, बघा हा गोप्रोचा आहे.
करण तू खोला नहीं? और ये दोनों लेटेस्ट चल रहे हैं.
अच्छा, लेटेस्ट आहे का DJI?
अंदर बैग में. हाँ, ये दोनों लेटेस्ट है.
अच्छा, काय प्राईज आहे याची?
वो ऑफर में ऐसा उसका प्राइस है 45,000, लेकिन नहीं, वो प्राइस नहीं है अभी, मैं बताता हूँ आपको बेस्ट प्राइस करके देता हूँ.
45,000. ओके.
हो जाएगा. ये 45,500 का है.
और ये 45, okay, 45, 40 above.
वो दिया, एक दिया मैंने. हाँ, कुरियर किया था, वो लिख के डाल देना.
तर जर तुम्हाला गोप्रोपासून जर यूट्यूबला सुरुवात करायची असेल तर तुम्ही गोप्रो यूज करू शकता, नाही तर मग आपला कॅमेऱ्याने पण तुम्ही पण कॅमेरा शक्यतो आपल्याला
हो गया स्टैंड वो मेटल कल बिल्डिंग हुआ नहीं हुआ.
हे करता येत नाही, आपल्याला हँडल करता येत नाही, त्याच्यामुळे काही गोप्रो घेतात, काही मोबाईलवरती पण करतात. आता जसं मी आता मोबाईलवरतीच मी हँडल करतो आहे, कारण मोबाईल कुठेही आपण फिरू शकतो घेऊन, तसं कॅमेरा वगैरे आपल्याला थोडं हेवी जातं आणि गोप्रो पण ठीक आहे, त्यासाठी तुम्ही यूज करू शकता.
हेलो, अरे वो बैग नहीं दिया
आणि पॉडकास्टसाठी पण जर तुम्ही मायक्रोफोन घेत असाल तर पॉडकास्टसाठी पण आहे.
किसको दिया?
तर आपण हा माईक घेतलेला आहे बोयाचा,
नीलेश वो बैग दिया है.
टाईप सी आहे, charging port, 50 mm wireless transmission, microphone, mute control, 360 rotating back clip, high performance noise reduction, speaker play with RX plug, up to 9 hours TX run time, automatic pairing.
okay, ठीक है.
Okay, तर आपण हा घेतलेला आहे बोयाचा साधा एकदम कमी प्राईजमधला. जेव्हा आपण डेव्हलप होऊ तेव्हा आपण बघूया पुढं.
चांगल्या किमतीचं पण आपण घेऊ शकतो. हा, चेक कर ना. तर आपण माईक चेक करूया आता आपण. ते मग जर बघू शकता, भरपूर गर्दी आहे आणि त्यांचा आवाज आणि आपण जो माईक आपण टेस्ट करतोय त्याच्या पाठीमाग म्हणजे नॉईजचा आवाज आपल्याला येतोय का ते आपण चेक करतोय बघा.
हॅलो हॅलो, माईक टेस्टिंग. आपण बोयाचा माईक चेक करतोय. हॅलो, 1 2 3 4. तर नॉईस कॅन्सलेशनला आपण सेट केलेला आहे mic. Hello, check 1 2 3 4 mic. Blue बंदसाठी हा ब्लॅक बंद दाबून ठेवला, लाईट बंद बंद.
ओके. अच्छा, आता ऑन करून दाखव.
आता हा ऑन केला आपण, लाईट थांबली.
हम्म. Okay.
OTG connection on करायचं त्याचा.
अच्छा, मग ब्ल्यू जर लाईट डिम झाली तर इथे कनेक्ट झालं.
ब्लू कनेक्ट झाला, म्हणजे इथे पण ब्लू येतो, म्हणजे हा कनेक्ट झाला.
ओके. अच्छा, म्हणजे रिसिव्हरला पण ब्ल्यू येतो.
हा, आता हा आपण बोलतोय.
ओके. ओके.
आता बाहेरचा ह्यांचा आवाज पण येणार आहे. जेव्हा आपण हा बटन दाबू, इथे ग्रीन लाईट करू, तेव्हा तो बाहेरचा थोडा कट करून आपला पकडतो.
ओके. अच्छा, म्हणजे नॉईजचा आवाज कट होत होतो, दाबून टाकतो.
बस, ते दाबून टाक.
ओके, तर बघा मित्रांनो, जर हिरवी लाईट आली तर कनेक्ट होतं. तर अशा प्रकारे दोन माईक आहे आणि हे USB charging.
दोन माईक आहे.
अरे खोला नहीं तू तो ये चिवड़ा जैसा चीज है, लेकिन क्वालिटी तुझे मालूम है ना, मैं क्वालिटी में कॉम्प्रोमाइज
आणि हे काय आहे?
ते सिलिका जेल, त्याचं काय नाही, फंगस विंगस
अच्छा, त्याच्यासाठी आहे का?
त्याचं काय नाही.
ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण बोया माईक घेतलेला आहे आणि व्यवस्थित आता ते ॲप इन्स्टॉल करावं लागतं, त्याच्यानंतर मग.
म्हणजे काही काही फोनला सपोर्ट नसतो तेव्हा करावं लागतं.
अच्छा, ओके.
आता माझ्या फोनला डायरेक्ट चालला, ते अँड्रॉइड व्हर्जनचा प्रॉब्लेम.
अच्छा, अँड्रॉइड व्हर्जनचा प्रॉब्लेम आहे. ओके, तर आपल्या मोबाईलमध्ये नाही सपोर्ट केला. मग त्यानंतर आपण दुसरा ॲप इन्स्टॉल केला. आपण ॲप कुठला इन्स्टॉल केला?
प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, open camera app असतो, चालतं.
Open camera app. Okay, तर त्याच्यामध्ये त्यांनी सपोर्ट केलेला. तर ठीक आहे, आपल्याला कमी रेटमध्ये आपल्याला चांगला माईक आपल्याला भेटतो आहे, तर घेऊया आपण. 3500 ना?
बेस्ट प्राइस में सेलिंग है ना, 78,000 आराम है ना,
ओके. तर आपली इथे आपण चेकिंग वगैरे केलेली माईकची हाय परफेक्ट आहे, व्यवस्थित आहे. 3500ला कमी प्राईजमध्ये पण तुम्ही यूट्यूब सुरुवात करू शकता. आणि दोन माईक आणि एक रिसिवर आहे बघा 3500ला.
285 है ना। ओके, मतलब साइज छोटा कर।
डबल माईक न घेता आपण सिंगलच माईक घेतलेला आहे, बोयाचाच घेतलेला आहे. 2500ला पडलेला आहे. रशी भाई, आपने शॉप में आने के लिए कैसे आना पड़ेगा इधर?
सीएसटी उतर जाइए आप, सीएसटी से किसी को भी पूछना है।
ओके. अच्छा.
बोरी मस्जिद, बोरी मस्जिद का साइड से ही आ जाओ।
ओके.
फिर आपको सामने मस्जिद से आ जाएंगे, आपको पहला लेफ्ट लेना है। लेफ्ट लेके आपको राइट में पहला जो लेफ्ट में बिल्डिंग रहेगा उसमें second Floor, Raja house camera market.
okay. Raja House. Okay, तर ऋषभ भाई,
और अच्छा डिस्काउंट मिलेगा, चीज़ मिल जाएगा।
ओके. <laughs> तर ऋषीभाईला भेटून खूप आनंद झालेला आहे आणि कल्याणवरून खास तुमच्यासाठीच भेटायला आलो होतो, कारण तुमचे भरपूर सारे मी व्हिडिओ बघितलेले आहे आणि बहुतेक महाराष्ट्रातील.
अभी देखना, माइक ले लिया, माइक के साथ बहुत अच्छा आवाज़ आएगी.
हा, <laughs> तर बोयाचा माईक आपण घेतलेला आहे, सिंगल घेतलेला आहे. डबलची काय आपल्याला गरज नाही आहे, डबलची गरज नाही, आपण सिंगलच घेतलेलं आहे. आणि टेस्ट करून चेक करून बघितलं आपण तर खूप छान आहे आवाज, नॉईस आवाज वगैरे काही येत नाही.
सुनो, मेरा ये कर देना अपना.
तर चलो नॉईस आहे.
हाँ,
Okay, take care, take care.
हां. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.